भरपूर असं ऊन आहे. आणि आज आपलं ना डिशवॉशरचं तर कालच आलं होतं. आज आपलं याचं पण पार्सल आलं आहे, काय म्हणता, वॉशिंग मशीनचं जे टॅबलेट आहे ना, क्लीनर, ड्रम क्लीनर. आणि ड्रम क्लीनरला म्हणजे याला पण लावली वॉशिंग मशीनला. आणि रात्री तुम्हाला डिशवॉशरचं दाखवणार. तर आधी बघू कसं आहे. तर आपण आता washing machine drum cleaner tablet टाकणार आहे. इथे स्वयंपाकाच्या आधी म्हटलं ना डिशवॉशर क्लिनिंगला लावून देऊ. तर तुम्ही वॉशिंग मशीनचं बघितलंच असेल, वॉशिंग मशीनचं बघितलंच असेल, ड्रम क्लीन केलं मी. तर तसंच आहे आपलं डिशवॉशर क्लीनर. आतून पूर्ण क्लीन होतं आणि छान सुवास येतो, लेमन फ्रेश एकदम, लेमनचा असं मस्त वास येतो छान. तर आपण तुम्हाला माहिती आहे की आपण भांडे घासतो, खरकटे भांडे घासतो डिशवॉशरमध्ये, ती घाण जाऊन राहते खाली याच्यामध्ये. तर मी आता हे ना इथलं सध्या काढून ठेवते ही जाळी. Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे मी नवीन टी शर्ट घातलेला आहे, पूर्ण मी दाखवते कसा दिसतो. आता इतक्यात माझं आवरलं, एक्सरसाइज झाली, स्वयंपाक पण झालेला आहे. आणि तेच मला कॉफी करायची, तुम्हाला माहिती आहे मी कॉफी पिते सगळं आवरल्यानंतर आणि मगच जेवण करते. तर इथे टॉवेल बाहेर टाकून देते आणि माझा पूर्ण लुक तुम्हाला दाखवते. फ्रेश फ्रेश कलर आहे, एकदम भारी वाटतं मला. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आधी पूर्ण लुक बघा आणि मग सांगा. चला, आता टॉवेल बाहेर टाकून देते. आणि रोजच्यासारखं ऊन पडतं दुपारी खूप, पण संध्याकाळी खूप थंडी वाजते. चला, तर बघू शकता खूपच ऊन आहे. आणि इथे टॉवेल टाकून देते मी, एक इथे आणि एक इथे टॉवेल. तर वाळून जातात असेच टाकले तरी. आणि आपले फुलं बघू शकता इतके आलेले मस्त फुलं बघू शकता, पिंक पिंक बटन रोज छान आहे ना, बटनासारखी दिसतं एकदम. आणि आज मी जो कलर घातलेला आहे पिंक, बघू शकता आज मी कलर घातलेला आहे, त्याची कळीसुद्धा आलेली तुम्हाला दाखवते. बघू शकता ऑरेंज ऑरेंज कळी, त्या साईडला मस्त फूल उमललेलं आहे. इतके फुलं आलेले आणि कळ्या पण खूप आलेल्या आहे. हे फुल इकडे करून देते, म्हणजे इकडे इथे बेबी पिंक कलर, इथे एकाच फांदीला 3 कळ्या आलेल्या आहे ह्या गुलाबाच्या, भरपूर कळ्याच कळ्या आलेल्या आहे. आणि असं वातावरण आहे आजचं, ऊन आहे खूप, भरपूर असं ऊन आहे. आणि आज आपलं ना डिशवॉशरचं तर कालच आलं होतं. आज आपलं याचं पण पार्सल आलं आहे, काय म्हणता, वॉशिंग मशीनचं जे टॅबलेट आहे ना, क्लीनर, ड्रम क्लीनर, त्याचे पण टॅबलेट आलेले आहे, त्यासुद्धा मी नंतर तुम्हाला दाखवणार. आधी कॉफी करते, पहिल्यांदा माझा लुक दाखवते, म्हणजे माझा टी शर्ट दाखवते नवीन ओव्हर साईज कसा दिसतो. जुडिओमध्ये आलेले आहे, भरपूर सारे कलर्स आहे, violet, green, white, pink, blue, ग्रे, रेड, इतके कलर असं वाटतं कोणते घेऊ कोणते नाही, पण मग माझ्याकडे पिंक जास्त आहे, नंतर व्हाईट आहे, नंतर ग्रीन नव्हतं माझ्याकडे, ऑरेंज नव्हता, असा येलो सुद्धा आहे तिथे. इतके कलर्स आहे ना, मी परत जाईल आणि परत दोन्ही घेऊन येईल. आणि हा कसा वाटतो तुम्हाला नक्की सांगा. मी चला आता तुम्हाला लुक दाखवते माझा. चला, आणि घरात सगळं आवरलेलं आहे, फक्त ते कपडे धुतलेले ते घडी करायचे आहे. इथे माझा हा टी शर्ट नवीन बघू शकता, मागे बॅकला डिझाईन आहे, पॅटर्न आहे पूर्ण बॅक, आता नवीन स्टाईलनुसार बघू शकता असं. आणि असा कलर आहे ऑरेंज, ऑरेंज नाही म्हणता ना, अबोली कलर आहे आणि ओव्हर साईज आहे. तर मला मीडियम हा ओव्हर साईज मीडियममध्ये आहे. मला स्मॉल पण आला असता, स्मॉल थोडासा असा फिटिंगमध्ये आला असता, पण मग हे ओव्हर साईज असतात ना तर ते तसेच दिसतात घरात घालण्यासाठी किंवा बाहेर कम्फर्ट झोन आपल्या म्हणजे आपल्याला पाहिजे असेल तर आपण असे टी शर्ट वेअर करू शकतो कुठे पिकनिकला किंवा ट्रॅव्हलिंगला. तर हे अशा पद्धतीचे टी शर्ट घालू शकतो मस्त जीन्सवर, ब्ल्यू जीन्स वगैरे, ब्लॅक जीन्स. तर मी हे घरामध्ये घालण्यासाठी घेतले. ब्लॅक पॅन्ट घातलेली आहे माझी, नाईट म्हणजे नाईट नाही म्हणजे अशी वापरायची पॅन्ट आहे. आणि मी बाहेर पण घालणार आहे एक एकदा, पण मी आज म्हटलं चला घालू फ्रेश फ्रेश, नवीन दिवस आहे तर नवीन दिवसासाठी फ्रेश फ्रेश जरा दिसलं पाहिजे, त्याच्यासाठी मी आज घातलेला आहे. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा कमेंट करून. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की झुडिओमध्ये व्हिजिट करा, प्रत्येक झुडिओमध्ये आला असेल. खूप कलर्स आहे आणि फक्त आणि फक्त 299लाच आहे टी शर्ट, म्हणजे 300ला. तर कसं वाटलं ते नक्की सांगा. तर चला आता मी ना माझ्यासाठी मस्त कॉफी करते. आणि जे पार्सल आलेलं आहे ना आपलं, काय म्हणता वॉशिंग मशीनसाठी टॅबलेट आलेले आहे, कशा आलेल्या आहे बघू, हलका आहे त्या, बघू कशा आलेल्या आहे त्यासुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करते नंतर. चला आधी कॉफी करू. तर कॉफी करून घेते. तर इथे दूध तापत ठेवलेलं आहे, एकदम थोडीच करणार आहे, अर्धा कप फक्त कॉफी. तर कशात करावी, मला असं वाटतं की दूध ना कपमध्ये काढून ठेवते थोडंसं आणि मग करते त्यातच. आणि आज मस्त मेथीची भाजी, पोळी आणि बटाट्याची रस्सा भाजी मला आम्हाला नाही केली, म्हणजे वैभवसाठी केली. इथे एवढी कॉफी करते आता. एवढं दूध आहे ना ते ठेवून देते, कारण एवढी नाही पाहिजे मला.
तर इथे नेसकॅफे करते आहे. आणि आज ना डिशवॉशरला पण मी तुम्हाला ते लिक्विड लावून दाखवणार आहे संध्याकाळी आणि दुपारी आपलं वॉशिंग मशीनला ड्रम क्लिनरसाठी लावून दाखवणार आहे. आणि ते असे टॅबलेट आहे, नंतर सांगेल त्याच्याविषयी माहिती तुम्हाला पूर्ण. आणि कियारा स्कूलमधून आली, ती वरती गेलेली आहे. तिला जेवण दिलं आल्या आल्या आणि मग आता वरती गेली खेळायला. वरती झोपून पडते तिच्या आजीकडे, तर टेन्शन नाही, वरती झोपून घेते. म्हणजे मग मला कसं व्हिडिओ वगैरे शूट करता येणार नाही, तर ती असली ना मग तिला घेऊन बसायचं, तिला झोपवायचं. चला, आता आपली कॉफी एकदम 2 मिनिटात रेडी होणार. आणि मला आज डिशवॉशर ना वरतून पण क्लीन करायचे, थोडं पुसायचं आहे. असं समजायचं की डिशवॉशर डीप डीप क्लिनिंग करणार आहे आज. पूर्ण वरतून, मधून वगैरे. मधून तर क्लीन होणारच ते लिक्विड ठेवून, पण बाहेरून वगैरे सगळं क्लीन करणार. त्याच्यामधली जाळी काढून आधी ती क्लीन करून घेणार मी आणि मग नंतर ते लिक्विड ठेवणार. तर ते कसं करते ते मी संध्याकाळी संध्याकाळी पूर्ण दाखवेलच तुम्हाला मी. इथे माझी कॉफी आणि भरपूर सारा फोम झालेला आहे. वाव, बबल कॉफी म्हणू शकतो, तसं झालेलं आहे. तर इथे मस्त माझी कॉफी आणि खूप छान वास येतोय मस्त. चला, आता मी कॉफी पिऊन घेते आणि मग त्याच्यानंतर दुपारी बोलते तुमच्याशी. माझं ते पार्सल दाखवते, वॉशिंग मशीनसाठी आलेलं टॅबलेट ते दाखवते आणि मग चला बोलते नंतर. झालेलं आहे आणि आता ना मी म्हटलं तुम्हाला दाखवते काय म्हणतात आपलं पार्सल. तर इथे अडवून ठेवलं आणि ड्रम क्लिनरला म्हणजे याला पण लावली वॉशिंग मशीनला आणि रात्री तुम्हाला डिशवॉशरचा दाखवणार. तर आधी बघू कसं आहे. मी पण पहिल्यांदाच मागवलेलं आहे हे. तर तुम्हाला माहिती आहे की वॉशिंग मशीन ड्रम क्लिनरसाठी पावडर येते, छोट्या छोट्या पुड्या येतात. तर ह्या टॅबलेट्स आहे, तुम्हाला दाखवते. 10 टॅबलेट्स आहे, बघू शकता. अशी जशी डिशवॉशरमध्ये टॅबलेट असते ना, डिशवॉशरमधली, तर अशी टॅबलेट आहे. तर त्या 10 आहे, म्हणजे आपण 10 महिने प्रत्येक महिन्याला एक टॅबलेट वापरायची आहे. तर इथे मी ना आता या टॅबलेट सगळ्या एका डब्यात काढून घेते किंवा एका वाटीत दाखवते तुम्हाला. थंडी वाजते, स्वेटर नाही घातला ना खूप थंडी वाजते, बघू शकता. तर 10 आहे की बघू आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 2 4 5 6 7 8 9 10. हां, तर असे 10 टॅबलेट आहे, बघू शकता डिशवॉशरसाठी अशा. तर ही एक टॅबलेट टाकायची आहे ड्रम क्लीनरसाठी, आता टाकून देऊ आपण आणि मग संध्याकाळी तुम्हाला दाखवू डिशवॉशरचं. याचा फायदे म्हणजे मी तुम्हाला सांगते की जेव्हा आपण कपडे धुतो महिन्याला वगैरे, महिनाभर झाला आणि त्या कपड्याचे थोडे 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 धागे निघून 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 ते पाईपमध्ये अडकतात, स्ट्रेनमध्ये, तर ते तिथे खूप गचका होऊन राहतो. तर खालचा जो चौकोनी भाग आहे ना, तुम्हाला मी दाखवेल नंतर, तो काढला ना त्यात इतकं घाण पाणी निघतं आणि त्यात छोटे छोटे तुकडे, म्हणजे कसले पण कागदाचे वगैरे, कसे आपल्या जीन्स वगैरे त्याच्यामध्ये खिशामध्ये असतात कागद वगैरे काही असतात, तर त्याचे तुकडे, नंतर दोऱ्यांचे तुकडे, कचरा, तर असं जमा होऊन राहतो. तर तो पूर्ण क्लीन म्हणजे पूर्ण तो वितळवण्यासाठी, तो कचरा वितळवण्यासाठी ही टॅबलेट वापरतात. स्ट्रेन क्लीनर आहे. जसं आपण सिंकमध्ये, बेसिंगमध्ये टाकतो ना जी पावडर आणि पूर्ण कचरा पाईप पूर्ण क्लिअर होऊन जातो, तसं ते वॉशिंग मशीनचं जे स्ट्रेन पाईप असतं स्ट्रेनर, तर ते पूर्ण क्लीन होऊन जातं, तिथलं सगळं वितळून जाते घाण आणि ते क्लीन होऊन डायरेक्ट पाईपमध्ये निघून जातं आणि मग आपलं वॉशिंग मशीन एकदम क्लीन होतं. तर असं आहे हे टॅबलेट असे आहे, तर खूप स्ट्रॉंग आहे. गेली तर आता वाजले आहे 3:30 म्हणजे 3:45. तर विहान येईलच आता थोड्या वेळाने. थंडी वाजते थोडीशी, उन्हामध्ये बसते, जेवली का लगेच थंडी वाजते मला, थोडंसं उन्हात बसते बाहेर. तोपर्यंत कियारा लाईट आली की सांग मला. हा, थोडंसं उन्हामध्ये बसते म्हणजे छान बरं वाटेल जरा. आता बरं वाटतंय उन्हामध्ये बसून. मग ते की अंगाला काटे येतात ना, आणि जेवण केलं ना आपण, पाणी पिलं की खूप थंडी वाजून जाते इकडे. तर आपण पाणी पिलं ना खूप थंडी वाजते. तर इथेच तर आपण आता washing machine drum cleaner tablet टाकणार आहे. तर ही एक टॅबलेट आहे. तर आता मी ड्रम क्लीनर टॅबलेट आता टाकते, बघू शकता अशी दिसते,
ब्लू ब्लू,
हा ब्ल्यू आणि व्हाईट टॅबलेट आहे. तर याच्यात टाकून देते.
आणि वॉशिंग मशीन लावून देते, म्हणजे आपलं ड्रम क्लीन होऊन राहील. तर 64 नाही, मी 42 मिनिटावर लावणार आहे. स्पाईन तर काय एवढं नाही करायचं आहे, ठीक आहे. तर आता मी 43 मिनिटावर लावलेलं आहे आणि तेच आता हे टॅबलेट मस्त एका एका महिन्याला एक टॅबलेट किंवा महिन्यातून दोन सुद्धा वापरू शकता तुम्ही. तर आता ते क्लीन होईल आणि त्याच्यानंतर काय करणार आहे मी, जेव्हा मशीन बंद पडेल ना त्यावेळेस मी सगळं क्लीन करून घेणार आहे. हे आपल्या लिक्विडने, काय म्हणतात लायझॉल वगैरे, त्याच्याने सगळं क्लीन करून घेणार आहे वॉशिंग मशीन वरतून वगैरे. तर ते नंतर तुमच्यासोबत शेअर करतेच. आणि रात्री आपण डिशवॉशर क्लिनिंगला टाकू, डीप क्लिनिंगला. तर चला आता होतंय आणि मध्ये असं फिरते ती टॅबलेट. तर चला बोलते नंतर तुमच्याशी. थांब की आता. तर इथे ना झालेला आहे आपला ड्रम क्लीन. आता वरतून सगळं पुसून घेते, हे काढून घेते.
मम्मी,
पैसे उचल. तर ना मला याला कवर घ्यायचंय वॉशिंग मशीनला. होतं कवर पण ते खराब होऊन गेलं. आता हे क्लीन करून घेते.
मम्मी.
तर बघू शकता वॉशिंग मशीन एकदम क्लीन चकाचक झालेलं आहे. थांब कियारा, आमच्या कियारानी पण क्लीन केलं हो ना. तर बघू शकता पूर्ण क्लीन. आणि स्टिकर होतं ना ते निघत नाहीये, तर ते याच्याने काढून घ्यावं लागेल कशाने तरी. तर आता तुम्हाला ड्रम दाखवते मधून, आपल्या ड्रम क्लीनरने कसा क्लीन झालेला आहे.
तर बघू शकता, एवढा क्लीन झालेला आहे आपला ड्रम, मधून चकाचक झालेला आहे. बघू शकता, ड्रम क्लीनरने सगळे होल्स एकदम नीट चमकताय. बघू शकता, पूर्ण चकाचक. आणि इथलं हे आहे ना, ही साईड ही सुद्धा क्लीन होऊन गेलेली आहे. रबर त्याचा तो सुद्धा क्लीन झालेला आहे. तर असं आपला ड्रम क्लीनरने छान क्लीन झालेला आहे एक टॅबलेट टाकून. तर तसं तुम्ही एका महिन्याला एक टॅबलेट किंवा एका महिन्याला दोनदा यूज करू शकता. दोन टॅबलेट म्हणजे 15-15 दिवसांनी सुद्धा यूज करू शकता, जर तुम्ही रोज कपडे टाकत असेल. मी तर ना 2-3 दिवसांनी, 2 दिवसांनी, 3 दिवसांनी कपडे टाकते, तर मग माझं एवढं काही नाही खराब होत. तर बघू शकता, मस्त क्लीन झालेलं आहे. चला, तर बघू शकता, पण पूर्ण क्लीन झालेलं आहे आपलं वॉशिंग मशीन. चला, आपलं वॉशिंग मशीन क्लीन करून घेतलेलं आहे. आता रात्री हे दाखवेल तुम्हाला डिशवॉशर क्लीन, डीप क्लिनिंग. तर मस्त संध्याकाळ झाली, सनसेट झालेला आहे. दूध घेऊन आली मी. तर आता चहा ठेवते माझ्यासाठी आणि बोलते नंतर तुमच्याशी. तर इथे स्वयंपाकाच्या आधी म्हटलं ना डिशवॉशर क्लिनिंगला लावून देऊ. तर तुम्ही वॉशिंग मशीनचं बघितलंच असेल, वॉशिंग मशीनचं बघितलंच असेल, ड्रम क्लीन केलं मी. तर तसंच आहे आपलं डिशवॉशर क्लीनर. आतून पूर्ण क्लीन होतं आणि छान सुवास येतो, लेमन फ्रेश एकदम, लेमनचा असं मस्त वास येतो छान. तर आपण तुम्हाला माहिती आहे की आपण भांडे घासतो, खरकटे भांडे घासतो डिशवॉशरमध्ये, ती घाण जाऊन राहते खाली याच्यामध्ये. तर मी आता हे ना इथलं सध्या काढून ठेवते ही जाळी आणि ना मधून थोडं क्लीन करून घेते मधलं इथली जाळी काढून. तर इथे एक जाळी राहते, तर बघू शकता असं निघतं. फक्त इथे फ्लश मारून घेणार या ठिकाणी आणि घाण साचते. तुम्हाला जाऊन दाखवते. बघू शकता, ही जाळी काढलेली आहे आणि याच्यात ना घाण असते अशी मध्ये साचलेली, पण याच्यात काहीच घाण नाही, कारण मी एवढं खरकटं टाकतच नाही. फक्त एक असं काहीतरी आहे, तर ते काढून घेते नंतर. आणि इथे घाण साचते, बघू शकता, खरकटं असं इथे साचतं, एवढं काहीच नाहीये. ही पावडर आहे त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसत असेल, काहीच घाण नाहीये, कारण जाळी असते ना. तर बघू शकता असं इथे पाणी जातं, तर ते पाणी जेव्हा क्लीनर लावू ना तेव्हा सगळं जाईल निघून. क्लीन करून घेते, मध्ये काय घाण असेल ना तर ती काढून घेणार.
तर इथे आपली डिशवॉशरची जाळी क्लीन झालेली आहे अशी एकदम आणि काहीच खराब नाही, बघू शकता, एकदम क्लीन आणि स्वच्छ आहे. तर काय दोरा अडकलेला आहे काहीतरी, तर तो काढून घेते मी कशाने तरी. तर इथे बघू शकता, पूर्ण क्लीन झाले आहे ते. आता सध्या इथे ठेवते. तर अशी डिशवॉशरमध्ये जाळी असते. जर आपण खूप खरकटं टाकलं तर ही जाळी पूर्ण भरून जाते. पण मी जास्त भांडे धुवून मग ठेवते, म्हणजे धुवून म्हणजे विसळून असे मग ठेवते. अशी जास्त खरकटं ते ठेवत नाही भांडे, म्हणून मग माझी जाळी क्लीनच आहे, बघू शकता, जसं डिशवॉशर भरले तसं. तर आता मी डिशवॉशर क्लीन करून घेते, मधून क्लीन करून घेणार सगळं. हे तर क्लीन होऊनच जाणार डिशवॉशर लावलं तर.
तर आता आपण हे डिशवॉशर क्लीनर लावू. पूर्ण डिशवॉशर क्लीन होऊन जातं त्याच्याने. तर हे महिन्यातून एकदा करायचंच करायचं. तर इथे मी असं मागवते क्रिस्टल कंपनीचं. तर असं आहे आपल्या डिशवॉशर क्लीनर. तर कसं लावायचं आहे, डिशवॉशर रिकामा आहे तुम्ही बघितलं असेल तर फक्त इथलं बघू शकता, इथे जवळून येऊन फक्त ना इथला स्टिकर काढून घ्यायचं. हे एक मिनिट, हे स्टिकर काढलेलं आहे, त्याला व्हॅक्स आहे, तो आपोआप वितळतो. तर काहीच नाही करायचं, बॉटल ओपन करायची नाही, काहीच करायचं नाही, जस्ट इथे असं याच्यात अडकून द्यायचं आहे आपल्याला. इथे आता इथे ठेवून देते, याच्यात जात नाही. तर इथे ठेवून दिलेलं आहे मी, जस्ट बघू शकता उलट असं उलटी बॉटल ठेवायची अशी, जस्ट ठेवून द्यायचं. आणि ती बॉटल तुम्हाला पूर्ण झाल्यावर दाखवेल काय त्या बॉटलचं होतं. तर इथे आपण आता डिशवॉशर लावून देऊ क्लिनिंगसाठी. तर इथे मी ना ऑटोवरच लावते सिम्पल, कारण ऑटोने आपलं कारण एवढं डिशवॉशर आपलं काहीच म्हणजे काहीच खराब नाही, एकदम क्लीन चकाचक आहे. फक्त ते ना मधलं वगैरे जाळी वगैरे ती क्लीन करण्यासाठी. सॉरी, मी जाळी लावायची विसरून गेली, एक मिनिट बंद करते. आपली जाळी राहिलेली आहे, ही क्लीन करून घेतली मी जाळी, बघितली असेल तुम्ही. तर ही जाळी लावून देते आधी. तर ही आपली इथली जाळी, तर अशी फिरून जाळी लावलेली आहे कारण त्यात पाणी जाईल म्हणून. आणि बॉटल आणि आपलं डिशवॉशर ऑटोवर लावणार आहे. इको, तर इथे ऑटोवर लावते आणि आता आपण स्टार्ट करू. तर 2.5 तासासाठी आपलं डिशवॉशर क्लीन होणार. तोपर्यंत आता मी स्वयंपाक करते, सगळं कामं पण होऊन जातील आणि मग नंतर क्लीन झालं ना मी तुम्हाला मधून दाखवेल आणि मग नंतर भांडी लावणार मी. तर चला आता स्वयंपाक करून घेते पटापट. आणि असं डिशवॉशर क्लिनिंगला लावलेलं आहे. I hope तुम्हाला ही म्हणजे इन्फॉर्मेशन चांगली वाटली असेल डिशवॉशरबद्दल. तर दर महिन्याला आपल्याला असं क्लीन करावं लागतं. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवू त्याचं काय माहिती इन्फॉर्मेशन तुम्हाला कळली तर तुम्ही जर डिशवॉशर घेतलं किंवा तुमच्याकडे आहे तर तुम्हाला कळेल ती इन्फॉर्मेशन. तर कशी वाटली ते नक्की सांगा मला कमेंट करून. चला आता स्वयंपाक करते आणि मग बोलते तुमच्याशी. तर इथे जेवण पण झालेलं आहे, आता डिशवॉशरला भांडे लावायचे आणि आपलं डिशवॉशर डीप क्लिनिंग पण झालेलं आहे. बघू आता इतक्यात बंद झालं. तर बघू शकता एकदम क्लीन झालेलं आहे इथलं, एकदम कोरडं झालेलं आहे, सुकलं एकदम. आणि आपल्या बॉटलचं काय झालं बघू शकता, सगळी बॉटलमधलं पाणी पूर्ण गेलेलं आहे. पाणी आता हे एक्स्ट्राचं ते काढून टाकते. तर सगळी बॉटल रिकामी झालेली आहे. हे एकदम थोडंसं पाणी आहे.
तर बघू शकता, ही सगळी बॉटल अशी रिकामी होऊन जाते आणि पूर्ण क्लीन होऊन जातं मध्ये आणि मस्त छान लेमन फ्रेग्रन्स येतो. तर असं आपल्या डिशवॉशरची डीप क्लिनिंग झालेली आहे. तर कशी वाटली ती नक्की सांगा इन्फॉर्मेशन की डिशवॉशर डीप क्लिनिंग ह्या पद्धतीने होते. असे आपण बॉटल्स मागून आपण डीप क्लिनिंग करू शकतो. तर इथे दिलेलं आहे डिशवॉशर क्लीनर आहे हे. तर त्याच्यामध्ये खूप ब्रँड मिळतात, फिनिश वगैरे सगळं, फॉर्च्यून, फिनिश. तर हे क्रिस्टलचं आहे हे. तर लेमन फ्रेश, त्याच्यात फ्लेवर पण असतात दोन तीन. तर इथे मस्त झालेली डीप क्लिनिंग, कशी वाटली ते नक्की सांगा. आणि आता व्हिडिओ इथेच एंड करते, कारण मला ना खूप भांडे लावायची डिशवॉशरला. तर व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. आज वॉशिंग मशीन डीप क्लिनिंग केली आणि डिशवॉशर डीप क्लिनिंग केली, तुम्हाला दाखवलं, तुमच्यासोबत शेअर केलं. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.